स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मी नितीन बबनराव काळे, गोकुळचा मोठा भाऊ. मला फोन आल्यानुसार मी जेव्हा गावात आलो, गावात आल्यानंतर मला कळालं की माझ्या भावाला घोडेगावला जेव्हा औषध घेतल्यामुळे घोडेगावात घेऊन गेले सर सरकारी दवाखान्यात. तिकडून तब्येत जास्त बिघडल्यानुसार तिकडनं डायरेक्ट मंचरला घेऊन गेल्याने तिकडे दुःख निदान झाल्याने जेव्हा इथे आणलं आणि आम्ही माझ्या लहान भावाला सं अग्निदाह दिल्यानंतर आम्ही तरत पोलीस चौकीत जाऊन तक्रार केली मिक्सिंगची. घटना अशी होती की गोकुळांची जी बायको आहे ती तिला सोडून गेल्याने ते तो सहन करू शकला नाही.
हा आणि मी लक्ष्मण मारुती तांबे, राहणार सविंदणे. माझे लहान मेहुणे गोकुळ बबन काळे हे गाडीवर ड्रायव्हर आहे. त्यांनी फोन केला असता त्यांच्या पत्नीला आरती व गोकुळ काळे, तर तिचा फोन बंद लागला. बंद असल्यामुळे का नाही ते घरी आले. घरी आल्यानंतर पाहिलं तर घरी ती नव्हती. मग त्यांनी तिची घर विचारपूस केली तर तर म्हणे एक सफेद गाडी होती. आणि त्यानंतर ते परत इथं आले, पाहिलं तर तिची Aadhaar card, PAN card, bank passbook सगळं इथं काय ते सापडलं नाही. त्यानंतर त्यांना तो मानसिक धक्का सहन न झाल्यामुळं त्यांनी औषध घेतलं. औषध घेतल्यानंतर ते सरकारी हॉस्पिटल त्यांना घोडेगावला दाखल केलं. तिथूनही पण त्यांच्याकडे उपचार प नसल्यामुळं ते म्हणले मंचरला न्या. मंचरमध्ये तिथं तिथूनही त्यांनी उपचार न केल्यामुळं गाडी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केलं. तिथे वीस हजार रुपये आम्ही डिपॉझिट भरले. आणि त्यानंतर मी रात्री नऊ वाजता तिथं आलो. आल्यानंतर त्या डॉक्टरांना विचारल्यावर डॉक्टर म्हणजे तब्येत बरोबर आहे, व्यवस्थित आहे, काही अडचण नाही. डॉक्टरला मी सही केली स्वतः व आणि सही केल्यानंतर एक तासामध्ये डॉक्टरने परत सांगितलं का डेट म्हणून त्यांनी घोषित केलं. त्यानंतर आम्ही ते ती डेट आम्ही सरकार हॉस्पिटल नेऊन ठेवली आणि पंचनामा करा पोलीस स्टेशनला जाऊन पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर ते पोस्टमार्टम करून आम्ही ते मयत केलं. आणि त्यानंतर रात्री दहा वाजता आम्ही एन सी आपणा फिर्याद दिली आणि मग घरी आलो. आणि आम्हाला आहे का नाही स स- स- व्यवस्थित असा आपला तपास व्हावा आणि लवकरात लवकर न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे.
मी कामाला गेले होते, मला तर काय माहिती नाही.
मी कामात तिथं फोन आला का गोकुळने असं असं केलं. मग मी धावत पळत आले. मी दवाखान्यात गेले, तिथं विलाज झाला नाही. घोडेगावला, घोडेगाववरून मंचरला नेलं.
तिथून पुढे का नाही मग विला त्यांना काही त्या पूर्ण मानसिक धक्का बसला, पण त्यांना काय आम्ही जी डेट झाली सांगितलंच नाही. आणि त्यानंतर मग आम्ही ते पोस्टमार्टम करून र- ते र- मंगळवारी सोळा तारखेला साडेबारा वाजता, साडेबारा पावणे एकला ते हे केलं, अंत्यसंस्कार करून घेतले.
आमची इच्छा एकच आहे की जे असेल ते थोडं न्याय भेटेल, तीच आमची अपेक्षा आहे. आणि दरेकांच्या मनामध्ये लोकांना असं वाटतं की माझ्या भावाने कर्ज घेतलंय, पण ती गोष्ट कर्जामध्ये नसते. कारण जेव्हा ते अगोदर बी जे ज- दोन लाखाचा क- कर्ज होता तो फेडू शकतो, तर हे तर लहान लहान खर्च कसं हे करू शकतो. गोकुळांच्या बायकोचं तीन अकाउंट होते बँकेमध्ये, गोकुळचं एक बी अकाउंट नव्हतं त्याचं. जे बी दुसऱ्यांच्या शेताचे ते वावर करायचं ते सगळे पैशाचे व्यवहार आरती काळे करत असायची. आणि मला थोडं संशय असा आहे की ते सगळे पैसे घेऊन ती इकडनं चालली गेली आहे आणि तो धक्का गोकुळ काळे सहन करू शकला नाही.